सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर समाजातील प्रत्येक सदस्याला जात वैधता प्रमाणपत्र मिळावे यासाठी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. यासाठी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था TIT आणि संबंधित यंत्रणांसोबत बैठक घेऊन कार्यवाही केली जाईल, असे मंत्री उईके यांनी सांगितले. ठाकर समाजाच्या सदस्यांना जात प्रमाणपत्र मिळवताना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते, असे मत मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केले. तसेच ठाणे येथील जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या कार्यपद्धतीवर गंभीर शंका देखील उपस्थित केली. मंत्री उईके यांनी याची गंभीर दखल घेत याबाबत आवश्यक सुधारणा करण्याचे निर्देश दिले. कोणत्याही विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी आदिवासी विभागाने तातडीने बैठक बोलवून संबंधित समितीकडून सूचना घेऊन कार्यवाही करावी, अशी सूचना मंत्री उईके यांनी केली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.